मित्रांनो, आयुर्वेदिक दृष्टिकोनातून कडुलिंब अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याची चव कडू असली तरी कडुलिंबात अनेक औषधी गुणधर्म असतात, जे आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. आयुर्वेदानुसार सकाळी रिकाम्या पोटी कडुलिंबाचे सेवन केल्यास शरीरातील अर्धे आजार बरे होतात, तसेच अनेक जुनाट आजारांपासून देखील आराम मिळू शकतो. रिकाम्या पोटी कडुलिंब खाण्याचे काय फायदे आहेत ते आज आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर. कडुलिंबाच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लामेटरी तसेच अँटीफंगल इत्यादी गुणधर्म आढळतात. तसेच त्यात अनेक प्रकारची जीवनसत्वे आणि खनिजे असतात, ज्यामुळे शरीराला अनेक संक्रमणापासून दूर ठेवता येते. रिकाम्या पोटी कडुलिंबाचे पाणी प्यायल्याने तुमच्या शरीरातील जखमा बरे करण्याची क्षमता वाढू शकते, ज्यामुळे तुम्हाला आजारी पडण्यापासून आणि उत्तम आरोग्य राखण्यास मदत होते. हा उपाय करण्यासाठी कडुलिंबाची पाने नियमित चघळणे आणि त्याचे पाणी पिणे किंवा पाने पाण्यात उकळल्यानंतर सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आयुर्वेद तज्ज्ञांच्या मते विषाणूजन्य ताप, सर्दी, खोकला आणि घसादुखी बरा करण्यासाठी अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्मांनी युक्त कडुलिंबाचे सेवन केल्यास तात्काळ आराम मिळतो. रिकाम्या पोटी कडुलिंबाची पाने चघळल्यास आतड्यांचे आरोग्य चांगले राहते. आतून आणि बाहेरून निरोगी वाटण्यासाठी आतड्यांचे चांगले आरोग्य राखणे आवश्यक आहे. यामुळे पचनसंस्था पोषक द्रव्ये पचवण्यास आणि शोषून घेण्यास चांगली होते. रिकाम्या पोटी कडुलिंबाच्या पानाचे सेवन केल्याने यकृत निरोगी राहते. कडुलिंबाच्या पानांचे दाहक विरोधी गुणधर्म फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह तणावाशी लढतात. ऑक्सिडेटिव्ह ताण यकृताच्या ऊतींचे नुकसान करते. ब्लड शुगर कंट्रोल करते. आयुर्वेदानुसार कडुलिंबाच्या पानामध्ये तुरट आणि कडू रस आढळतो, जो रक्तातील साखर नियंत्रित करतो. याचे कारण असे की कडुलिंबात भरपूर प्रमाणात फ्लेव्होनॉइड्स आणि ग्लायकोसाइड्स असतात, जे मधुमेह किंवा मधुमेहाच्या परिस्थितीशी झगडणाऱ्या लोकांमध्ये रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करू शकतात. कडुलिंबाचे सेवन बद्धकोष्ठता आणि सूज दूर करण्यासाठी खूप प्रभावी आहे. कडुलिंबाच्या पानांमध्ये असलेले फायबर मल बाहेर टाकण्यास मदत करते आणि पोट फुगण्यापासून आराम देते. रक्त शुद्ध करते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कडुलिंबात असे औषधी गुणधर्म आहेत की ते शरीरातील रक्तातून टॉक्सिन्स बाहेर काढून रक्त डिटॉक्सिफाय करते. म्हणजेच कडुलिंब रक्त शुद्ध करते. पोटासाठी फायदेशीर. कडुलिंब केवळ आपल्या त्वचेसाठी नाही तर पोटासाठीही खूप फायदेशीर मानला जातो. कडुलिंबाची पाने पाण्यात उकळून सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्याने ॲसिडिटी आणि पोटदुखीपासून आराम मिळतो.
कडुलिंबाच्या पानामुळे तोंडाचे आरोग्य सुधारते. अलीकडे सौंदर्यशास्त्र वाढवण्यासाठी मौखिक आरोग्याकडे लक्ष केंद्रित केले गेले आहे. कडुलिंबातील घटक प्लेकच्या समस्येपासून तुमचे दात आणि हिरड्यांचे संरक्षण करण्यास मदत करतात. कडुलिंबाच्या पानांमध्ये असलेले बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारे गुणधर्म कॅव्हिटीपासून देखील आराम देऊ शकतात. हे तोंडाच्या स्वच्छतेच्या सवयींच्या कमतरतेमुळे श्वासाच्या दुर्गंधीपासून मुक्त होण्यास मदत करू शकते. कडुलिंबाची पाने चघळण्याची हर्बल ट्रीटमेंट आपल्या दातांना पॉलिश करण्यास आणि नैसर्गिकरित्या पांढरे होण्यास मदत करण्यासाठी केली जात आहे. लठ्ठपणा कमी करते. फूड अँड ॲग्रीकल्चर ऑर्गनायझेशनच्या आधीच्या अभ्यासात असेही सुचवले आहे की कडुलिंबाच्या पानांचा अर्क मानवामध्ये लठ्ठपणा कमी करू शकतो. कडुलिंबाची पाने मुरुमांचा त्रास कमी करण्यास मदत करतात. आधी सांगितल्याप्रमाणे कडुलिंबाच्या पानांमध्ये दाहक विरोधी आणि बॅक्टेरियाविरोधी गुणधर्म असतात. सेवन केल्यावर कडुलिंबातील संयुगे मुरूम, डाग, टॅनिंग, निस्तेज आणि कोरडी त्वचा यासारख्या त्वचेच्या अनेक समस्यांवर फायदेशीर ठरतात. तसेच त्वचेला खाज सुटणे, बग चावणे, एक्झिमा अशा त्वचेच्या संक्रमणाशी लढू शकतात. कडुलिंबाचे सेवन केल्याने तुमचे रक्त शुद्ध होते आणि त्यामुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत होते. हे तुमच्या शरीरातील जळजळ देखील कमी करते, जे तुमच्या सेबेशियस ग्रंथींना नियंत्रणात ठेवण्यास मदत करते आणि जास्त सेबम उत्पादनास प्रतिबंध करते. कडुलिंबाची पाने हेल्दी स्कॅल्प राखण्यास मदत करतात. कडुलिंबाच्या पानांचे सेवन केल्याने टाळूचे आरोग्य चांगले राहते आणि केसांची चांगली वाढ होते. कडुलिंबातील बुरशीविरोधी गुणधर्म मॅलेसेझियासारख्या टाळूच्या संसर्गाशी लढण्यास मदत करू शकतात. मॅलेसेझिया ही एक बुरशी आहे जी टाळूच्या नैसर्गिक तेलांना मेजवानी देते आणि केसांना चिकट बनवते. कडुलिंबाची पाने वापरणे आणि खाणे या दोन्हीमुळे टाळूवरील मॅलेसेझिया प्रेरित संसर्ग दूर ठेवण्यास मदत होते, ज्यामुळे तुमच्या टाळूवरील कोंडा वाढण्यास प्रतिबंध होतो. कडुलिंबात भरपूर अँटीऑक्सिडंट्स देखील असतात, जे तुमच्या टाळूवरील फ्री रॅडिकल्सच्या नुकसानाशी लढण्यास मदत करतात. हे अप्रत्यक्षपणे टाळूचे लवकर वृद्ध होणे प्रतिबंधित करते, केस गळणे प्रतिबंधित करते आणि नवीन केसांच्या वाढीस चालना देते. कडुलिंबाच्या पानांचे असे करा सेवन. कडुलिंबाच्या ताज्या पानांची पेस्ट बनवून त्यातून काढलेला रस साधारणपणे सेवन केला जातो. तुम्ही कडुलिंबाची पाने तव्यावर कोरडी भाजून हाताने मॅश करून त्यात लसूण आणि मोहरीचे तेल घालून भातासोबत खाऊ शकता. कडुलिंबाच्या पानांचे सेवन करताना ही काळजी घ्या. एका वेळी खूप कडुलिंबाची पाने खाऊ नका. अनेकांना असे वाटते की कडुलिंबाची पाने जितकी जास्त खावीत तितके चांगले पोषण मिळेल. मात्र याचे नेहमी कमी प्रमाणात सेवन करा. तुम्हाला कोणताही आजार असल्यास कृपया ते सेवन करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांशी बोला किंवा तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या.